पुण्याला जवळपास चाळीस वर्ष कलेक्टर होतो म्हणून मला माहिती आहे की पुणे जिल्ह्याचे बेसिक इश्यूज काय आहे मी या ठिकाणी पाच नंतर परत येत आहे या ठिकाणी मला वाटतं की शहरमध्ये बरेच काही गोष्टी थोडंसं चेंज दिसते मला बेसिकली पुणे आपल्या देशामध्ये सर्वात एक हेरिटेज सिटी म्हणून त्याची ओळख आहे हेरिटेज सिटी ओल्ड सिटी आणि मोस्ट आता ब्युटिफुल सिटी असं पण मला असं वाटतं कधी कधी की जसं नाव आहे पुणे शहरचे देशभरात त्या हिशोबाने शहरमध्ये थोडा अजून चांगलं काम अपेक्षित आहे जसं शहरची स्वच्छता असेल ट्रॅफिक कंजेशन असेल किंवा पाणी पुरवठा किंवा प्रत्येक गोष्टीसाठी थोडं आम्हाला वाटतं की अजून जास्त काम करायची गरज आहे दुसरा विषय असा आहे की आपण जेव्हा प्रशासनमध्ये काम करतो तर आम्ही नेहमी म्हणजे आहे प्रोजेक्ट ओरिएंटेड व्ह्यू ठेवतो म्हणजे मोठा मोठा प्रोजेक्ट करावा किंवा सगळी गोष्टी करावा पण ते तर आहे महत्त्वाचे पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे की सीमित जे काही ग्रीवांचं आहेत त्याच्या त्याचा रिड्रेसल आम्ही वेळेवर करू आणि लोकांना सोबत घेऊन म्हणजे आपल्या पुणे शहरच्या लोकांचं पार्टिसिपेशन जास्तीत जास्त कसा आम्ही आणू शकतो म्हणजे आपण असं समजतो ना की पुणे शहरामध्ये स्वच्छता अजून नाही आहे पण स्वच्छता का नाही आहे ते हे केवळ प्रशासनाचं काम नाही तर पूर्ण पूर्ण आपलं शहरच्या लोकांचं काम आहे तर एक पूर्ण म्हणजे जिल्हाचे सॉरी पूर्ण शहरच्या लोकांसोबत एक टीम तयार करायचं आहे जेणेकरून प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी नवीन काम आम्ही करू जो पण इथे आपला जो महापालिकेचं प्रशासनचा प्रश्न आहे मी एवढे सांगू शकतो की शंभर टक्के पारदर्शिता आम्ही ठेवणार या ठिकाणी ऑनलाईन जे सिस्टम आहे ते जास्तीत जास्त करू ई फाईलचं सिस्टम आम्ही आलो आणि मला वाटतं की जो काही नियम सांगतात प्रत्येक गोष्टीमध्ये तर नियमाच्या पलीकडे जास्त काही विचार प्रशासनमध्ये होणार नाही आणि आम जनतेला कुठलाही त्रास होणार नाही हाच माझा निर्धार आहे या ठिकाणी मला वाटतं की पुणे शहर जे आहे ते इंटेक्च्युअल लोकांचं शहर आहे देशभरात इतकं चांगला लोक किंवा इतकं इंटेक्च्युअल कुठल्याही शहरमध्ये नाही असं शहरमध्ये चांगले काम का का आम्ही करू नये हा मला कळत नाही त्यासाठी आम्ही काहीतरी कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही ससून रुग्णालयातली इमारत सर्वाधिक लवकरात लवकर ती कव्हर केली जिथे सुविधा तुमच्या कामाचं केलं त्या त्यादृष्टीने शहराची आरोग्य व्यवस्था चांगल्या प्रकारे राहावी किंवा हॉस्पिटलमध्ये चांगली सुविधा उपलब्ध व्हावी जे काही महापालिकेचे रुग्णालय आहे त्यादृष्टीने तुमचं काय मास्टर प्लॅन आहे का नाही बघा आज माझ्या सकाळपासून प्रत्येक डिपार्टमेंटचा थोडक्यात रिव्ह्यू सुरू केलेला आहे म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटचा दहा दहा मिनिटाचा मेन इश्यूज काय आहे ते म्हणजे उद्यापर्यंत हात चालेल एकदा मला लक्षात आलं की कुठल्या विषयावर मला जास्त लक्ष देण्याची गरज आहे ती स्वतः त्याची ओळख करून आपल्याला मी याच्यावर करणार आहे नक्कीच शिक्षा आपल्याकडे शिक्षण स्वास्थ्य पाणी पुरवठा हे सगळे फार महत्त्वाचे विषय आहे त्याच्यामध्ये मला वाटतं की या ठिकाणी बरेच काही गोष्टीमध्ये कायमस्वरूपी पण आपल्याला काहीतरी आढळण्याची गरज आहे जसं की पुरवठ्याचा विषय आला किंवा शिक्षणमध्ये

पुण्याच्या नागरिकांना तुमच्याकडून काय आव्हान असेल आणि तुमच्यापर्यंत किंवा महापालिकेचा जो काही महापालिकेपर्यंत पोहोचण्यासाठी बघा येत्या काळामध्ये बेसिकली काही खूप सारे न, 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 नवीन चे नहीं है। कि वर गोष्टी करण्याची गरज नाही आहे मला वाटते की लोकांनी प्रशासनावर विश्वास ठेवावे आणि ज्या गोष्टीमध्ये त्यांचं जे कर्तव्य आहे त्यांनी पण नक्कीच करावे आता समजा की आपलं घर तुम्ही स्वच्छ ठेवला तुमचं परिसर स्वच्छ आहे मैं शहर मे पहा कि बरची तीस चालीस खूब मत कचरेचा एकदम पहाड़ सारे लोग तैयार के कामी तो तुम्हारा काम तो जो का रोल प्ले है तुम्हें करा आम जे जे है काम आम्मी करूँ मात्र माजे एवडे मन है कि जो अपना महापालिक प्रशासन है तक मधुन लोकान कुछ ही प्रकार से त्रास हो शहर टक्के पारदर्शिता होना है आजा कामकाज मध्य मी सुरी का बोलो कि पब्लिक च गृहान्स रेड तो सर्वे महत्त्वाचे विषय असणार आहे आणि या हिशोबाने लोकांचं सहकार्य आम्हाला पाहिजे